पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांना न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे. आपणा सर्वांनाच माहीत असेल की देवराम लांडे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक मिरवणूक काढली होती आणि त्या मिरवणुकीमध्ये एक आदिवासी समाजाचा मुलगा, एकवीस वर्षीय तरुण, त्या ठिकाणी डीजेच्या गाडीखाली येऊन दगावला गेला. त्या गुन्ह्याच्या याच्यामध्ये देवराम लांडे यांना अटक करण्यात आली होती. कालही कोर्टामध्ये युक्तिवाद झाला. त्या युक्तिवाद वादामध्ये प्रकरण हे तसंच ठेवलं गेलं होतं. आज अखेर त्यांना, देवराम लांडे यांना आज न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे. आता देवराम लांडे हे जामिनावरती बाहेर येणार आहे, परंतु या केसच्या संदर्भात आणखी काही महत्त्वाचे अपडेट आपल्याला मिळणार आहेत की देवराम लांडे यांना जामिनावरती आल्यावर आल्यानंतर हे काळे कुटुंबांची भेट घेणार आहे असे देखील म्हटले होते. बघूया आपण ते काळे कुटुंबाची भेट घेतात का, का त्यांना मदत कर. JUNNAR DIARY.